राष्ट्रीय महामार्गावर बाळापूर नजीक असलेल्या एका हॉटेलसमोर दुचाकीला अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत एक जण जागीच ठार झाल्याची घटना शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी घडली. संतोष भगवानदास शर्मा, वय 52 वर्ष, राहणार मलकापूर, अकोला हे ॲक्टिवा क्रमांक MH 28 BS 2240ने राष्ट्रीय महामार्गाने शेगावकडे जात होते. दरम्यान मागून येणाऱ्या एका अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिल्याने त्यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर राष्ट्रीय महामार्ग पोलीस तसेच बाळापूर पोलीस घटनास्थळी पोहोचून या घटनेचा पंचनामा केला. त्यानंतर सदर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे समजते. या प्रकरणी सुदर्शन महादेव शर्मा, राहणार डाबकी रोड, अकोला यांच्या फिर्यादीनुसार बाळापूर पोलिसांनी BNS सह कलम 184 अन्वये अज्ञात वाहनधारकाविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. तर या घटनेचा अधिक तपास बाळापूर पोलीस करीत आहेत. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.